भैया थोड़ा पीछे,
अच्छा.
भैया मोबाइल कहाँ जा रहे हो आप बीच में?
उसको पूरा खाली करके उसका किसका है?
किसका है?
सामान पड़ा था.
स्मारक समिती काय?
स्मारक समिती काही काम करत नाही.
अकरा वर्ष झाले सर, कुणालाच माहिती नाही.
यात्रेकरांचं आहे ते, यात्रेकरांचं
ते ते माहिती आज उद्घा- उद्घाटन केलं चार वाजता आम्ही.
संडास बाथरूम वगैरे इतके आहेत की कोणालाच गरज नाही होत. दोन तासात पाणी संपते संडास बाथरूमचं.
कोणाला फोन लावला आपण?
नळ बरोबर नाही, नळ नाही राहत, पाणी पाणी नाही राहत.
नाही, त्यांनी आता
स्मारक समिती लक्षच नाही देत.
हे यात्री निवास आहे. आज आम्ही बोर्ड लावलेला आहे. हे आज बोर्ड लावलेला आहे.
जे दीक्षाभूमी ट्रस्टच्या अंडरमध्ये आहे ते ट्रस्टने केलं पाहिजे ना. का दोन भाग आहे. सरकारच्या अंडरमध्ये जो एरिया तो सरकार, दीक्षाभूमीच्या अंडरमध्ये त्यांनी दीक्षाभूमी ट्रस्टने केला पाहिजे. त्यांच्या अंडरमध्ये आहे ना ते चाळीस लाख.
स्मारक समिती लक्षच नाही देत सर.
अं, आपला फुलझेलेजी, इथे आपल्या काही संघटनाचे प्रतिनिधी, आमच्या महिला बहिणी वगैरे या ठिकाणी आहे. त्यांचं म्हणणं आहे की चाळीस रूम त्या ठिकाणी ज्या अवेलेबल आहे त्यांना जर थोडं आजच्या आज रात्रभर जर त्या वीस रूम बंद, वीस रूम बंद, ऐका ना थोडं जरा स्पीकर फोनवर आहे, आपल्या महिला भगिनी वगैरे ऐकत आहे, तर ते जे चाळीस रूम आहे त्यांना थोडा आज रात्रभर उद्या दिवसभर चांगला करून तिथे राहण्याची व्यवस्था चाळीस रूममध्ये होऊ शकतं.
पाणी पाणी
तर ते काय झालं, तिथे वीस रूममध्ये काय झालं, कचरा पडला आहे, वायर पडलेले आहेत, वीस रूम बंद पडलेले आहेत. तर जब जब नाही, आता काय करू आपण सध्या दोन तीन दिवसाकरता त्यांना काढून टाकू ना बाहेर, चार दिवसाकरता.
हो ना, आणि जास्त दिवस नाही राहत ना, आपले भीमाचे लेकरं येतात, जास्त दिवस नाही राहत.
तर काय करता आपल्याला या ठिकाणी आता त्या त्या चाळीस रूमबद्दल काय करता येईल? हो.
हो, त्या ओपन आहेत पण खालच्या पूर्ण बंद आहेत.
खालच्या उद्या काय करा, खालच्या जे आहे तिथे नाईट डे लावून टीम लावून जरा खालच्या खालच्या अवेलेबल करून घ्या ना.
कॉन्ट्रॅक्टरनं ऑफिस वगैरे आहेत त्यांचे.
कॉन्ट्रॅक्टरचं ऑफिस पण टाकलं सर त्यांनी.
फुलझालेजी?
ऑफिस बंद
खालचे अवेलेबल करून घ्या ना जमतं समजा. हो जरा या लोकांचा
पूर्णच होते सर.
पूर्णच होते साहेब.
सर केला तर पूर्ण होते.
काय थोडंसं तुमच्या अंडरमध्ये असल्यामुळे आम्हाला तिथे काही हात टाकता येत नाही.
जास्त दिवस नाही लागत, तीन चारच दिवसासाठी लागते
कामच नाही करत.
लॉक आम्ही तोडले म्हणून.
का?
काय यांच्या अंडरमध्ये आहे ते.
हं, सर जास्त दिवस नाही लागत.
तुम्हाला नाही ऐकत तर आम्हाला काय
भीमाचे लेकरं किती चार पाच
हो, तुम्हालाच नाही
तुम्हीच आता बघतो म्हणते तुम्हाला.
हा? आणि नागपूरवर नागपूरला येतात
काय म्हणावं
काय
दीक्षाभूमी.
कोणत्या व्यक्तीसोबत बोलत आहे त्याला माहीत पाहिजे, भान
आम्हाला
ते दीक्षाभूमीवर असं
पाहिजे.
लिमिट आहे ट्रस्टमध्ये हस्त तिथं हे स्तूप आहे, त्याच्या अंदरमध्ये आमची लिमिट आहे.
आहे.
मग तिच्या आतमध्ये जाऊन तिथे नमस्कार केल्याशिवाय, जय भीम केल्याशिवाय, नतमस्तक झाल्याशिवाय काहीच करता येत नाही. तर ट्रस्टच्या प्रॉपर्टीमध्ये चॅरिटी कमिशनर जो त्यांच्या अंडरमध्ये असतो आणि ट्रस्टच्या आतमध्ये आम्हाला घुसता येत नाही गव्हर्नमेंटला. आम्हाला इथे आज जे यात्रा व्यवस्था सांभाळणे, यात्रेकरूंना पोलीस बंदोबस्त देणे, पाणी देणे, रस्ता देणे, वीज देणे, शौचालय देणे, नऊशे शौचालय बांधले आपण, नऊशे शौचालय तयार केले, नऊशे नाईन हंड्रेड शौचालय. हे सर्व आतमध्ये
समिती तर आम्ही हटवू सर, हे झाल्यानंतर
चाचणीभरही आम्हाला अधिकार नाही तिकडे.
पण सर आम्हाला समितीवाल्यांचा काहीच सपोर्ट नाही राहील तर मग समिती
चार पाच दोन नाही लावू शकत का आपण?
समितीचा विषय त्यांचा नाही आहे.
टोटल किती टोटल पैसे किती आहे आपल्याकडे आता? टू हंड्रेड
त्यामध्ये गेले ना चाळीसचे.
टोटल किती आहे आपल्याकडे?
सर डोमची व्यवस्था जर होत असेल आता
टोटल आपल्याकडे किती आता अमाऊंट आहे?
एकशे दहा होते, अठ्ठावीस.
आता एक काम करू, आता हे संपल्यावर पंधरा ते एकवीस या संघटनेच्या सूचना या भागामध्ये कसं डेव्हलपमेंट झालं पाहिजे, काय काय यांची मागणी आहे, इथली पार्श्वभूमी विचारात घेऊन आपण त्या सूचना घेऊन टाकू आणि सात दिवसात जो आता आराखडा आहे आपण जे ते करणार आहोत ते जनतेच्या मनाने इथे जे भाविक आहे, श्रद्धाळू यांच्या मताने जे काही खर्च करा तो करू. आता तो आराखडा एकदा थोडा आपल्याला चेंज करून घ्यावा लागेल, नाही तर काय होईल, किंवा त्यांच्या मताने घ्यावं लागेल, म्हणजे ट्रस्टही मत घ्यावं लागेल, ट्रस्टलाही यांना आणि जनतेलाही घेऊ आपण. ते एकदा फायनल खर्च पुढच्या वर्षी
सौंदर्य पण पाहिजे सर, इथे विदेशातून लोक येतात
आणि काही पैसे वाढले तर वाढवून घेऊ.
नाही, त्यांना मी म्हटलं साहेबांना की बाबासाहेबांच्या स्वप्नानुसार दीक्षाभूमी घडली पाहिजे. तुम्ही विचारा जनतेला.
आता आपल्याकडे पैसे अवेलेबल आहे, सत्तर ऐंशी कोटी तर आपल्याकडे आहेत, त्यावर काय चिंता नाही. सत्तर ऐंशी कोटी आता आमच्याकडे आहे आणि अजून तीस चाळीस कोटी वाढले तर वाढवून आणू.
धन्यवाद साहेब.
दसऱ्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आता जे डेव्हलप झालं म्हणजे ते तर
ते ते करू, ते तर रात्रंदिवस करू आपण, पण तरी पुढच्या काळात
अलग विषय होऊन जाईल.
तरी आपण एक
अलग विषय नाही करत, तो पण विषय
आता आपण चर्चा करतो, मग ते चर्चा करतो की आपण थोडं बसून हे एवढं झालं का माणूस विसरून जातो.
नाही नाही विसरलं नाही पाहिजे आता.
आमचे लोक तुमचे लोक म्हणजे कसं आहे, सरकारचे अधिकारी मग झाला दोन तारीख
नाही, हे सर बरोबर आहे, सर बरोबर आहे, असं नाही व्हायला पाहिजे.
थोडा पंधरा सोळा तारखेला तुम्ही थोडा सर्व लोक बसून एकदा आपल्याकडे सत्तर ऐंशी कोटी तर आहेत, तीस चाळीस पन्नास कोटी पुन्हा वाढवायचे वाढवू, पण तिथं कसं डेव्हलप करून घ्यायचं पुढच्या वर्षी जे हे जे आपल्या मागे जे हे जे आहे
नाही हे व्हायला पाहिजे. हो सर,
समिती काही करून नाही राहिली
नियोजन कसं करायचं?
आता आमचा प्रॉब्लेम काय आहे, समितीकडनं आराखडा मंजूर करून घ्यायला लागते, असाही प्रॉब्लेम आहे.
पण आता हे जे करून राहिले ना,
समितीवाल्यांनी पण सपोर्ट करायला पाहिजे ना.
सर्व लोक श्रमदान जे करून राहिले ना, नाही करते
पास करा.
करते करते करते.
धन्यवाद, धन्यवाद.
हे काही आहे ना.